अ, पाहुणे!
हा राम राम.
राम राम. लय दिवसात गाठ पडली बरं का?
तोंडाचा वास सुटला, खाल्लाय का?
खाल्लाय. एवढा आम्हाला आणि मिळत नाही हो.
काय झालं आता?
आता कुशाल काय म्हणला तुम्ही? आता तोंडाचा वास सुटलाय, काय खाल्लंय का मग?
अहो पाहुणं तसं नाही, लय दिसा गाठ पडला, तोंडाचा गोड वास आला, काय गोड खाल्लंय काय म्हणलं?
हा बराबर आहे. येताना तिळगुळ खाऊन आलतो तेव्हा आहे बघा, आता काय थांबायला मला टाइम नाही.
बर का
ताबडतोब तुमच्या बहिणीला बोलवा ना, आम्हाला वाट लावायचं बघा, मसरा दावणीला बांधून आलूया.
कुणाला म्हणताय?
हा आमच्या मंडळीला.
मंडळीला?
हा पंढरपूरला गेली.
आज सकाळीच पंढरपूरला गेली.
काय असं करा, मला पंढरपूरची वाट दावा बाबा.
मग हाणायला लागला का राव?
नगराव ही काय आता सकाळी फोनवर म्हणला तयारी करतो ना, आता म्हणताय पंढरपूरला.
अहो तुमची चेष्टा केली राव.
अहो पाहुणं, ही चेष्टा करायचा टाइम नाही, अंगलुटी यायचं भांडवल आहे.
थांबा थांबा, बोला तुम्ही लांब थांबा, मारताय राव लगेच तुम्ही.
बोलून घ्या, बोलून घ्या ताबडतोब.
ए ताई,
काय रे दादा?
अगं बाहेर ये, तुझा नवरा आलाय.
नवरा आलाय आणि नवऱ्याला म्हणा आजच्या दिवस राहा, जेवण बिवण करून उद्याच्याला जाऊ.
हा हा
बोले आजच्या दिवस राहून काय माझी बदली करायचा ना आहे होय?
का?
नग नग, आता थांबायला टाइम नाही. जित्रा दावणीला बांधले की किती दिवस राहत असताय आई बापाच्या इकडं. या बघा पाहुणं, यांच्या काय नादाला हिच्या लागू नका, आमच्या आम्हाला जाऊ द्या.
काय बर
त्या पिशवी जी आहे ना भरलेली, ती पिशवी देखील तुम्ही मागटनं घेऊन या, पण आधी आम्हाला जाऊ द्या.
हा
आता थांबायचं नाही, चला.
आवाज
आकाशात आजच्या दिवस सारखा बाजूला तुम्ही.
अहो लय येडा पाहुणा हाणताय सारखं.
त्या दोघांच्या अगोदर बायकोला घेतो आणि ताबडतोब जातो, म्हणजे त्या दोघांच्या बायका मला मिळतील. पण पाहुण्याच्या घरी आलोय, पण इथं कुणाचाच पत्ता नाही. पाहुणं, अ पाहुणं,
राम राम.
राम राम.
कोण आहे तुम्ही?
हा कोण आहे तुम्ही?
काय ओळखू आलं नाही राव तुम्ही?
अहो मी तुमच्या बहिणीचा नवरा नाही का?
दाजी आहे काय?
मेहुणा.
दाजी.
काय का पाहुणा मारला तुझ्या, काय भेटण्याची पद्धत आहे व्हय?
काय झालं आता? आज लय दिवसात नाही भेटलं म्हणून म्हणलं भेटावं जरा जोरात.
बरगाडी मोडली की माझी.
बरं काय आलाय
अहो तुमच्या बहिणीला न्यायला आलोय मी आता.
कवा? काय येड आहे काय राव पाहुणा, आमची गाडी जाईल का नाही?
का
अहो ती आताच गेली बाळातपणाला.
कुठं? बाळापणाला? कुणाच्या बाळापणाला? काय भानगड आहे?
तसं नाव ती शेजारीच्या मुलीच्या बाळातपणाला गेली हो.
शेजाऱ्याच्या म्हणताय व्हय?
हा
अरे मी पाण्यात भिजल्यावर गप पडलो होतो. आता गडबडीत म्हणजे ताबडतोब जायचं आहे मला.
काय लय गडबडीत दिसायला लागलाय कुठं?
अहो आमच्या गावाकडे जायचं आहे.
काय येड आहे काय राव तुम्ही?
का?
थांबा आता मी चाललोय बघा गावाला.
हा
आता जातो लगेच, उद्या सकाळी येतो, तवर तुम्ही इथं थांबा.
अहो नको नको पाहुणं, थांबायचं काय सुद्धा बोलू नका.
का का बरं?
मला ताबडतोब बायकोला घ्यायचं आणि जायचं आहे, नाहीतर भांडवल माझ्या अंगावर येईल बघा.
त्यावर काय राव आज दोन दिवस, अहो दोन दिवसावर जत्रा आली हो, लय गडबडीत आहे का?
नको नको, तिला बोलवून घ्या. हा लई लई गडबडी.
बोलवून घेऊ काय?
हा बोलवा.
हा का?
अग बाई का
हा कोण आले बाकी?
अग बायका,
नव नव इतके दिवस कुठं होता तुम्ही?
तुझ्या आईचा भोपळा फोडला तुझ्या.
अजिबात शिव्या देऊ नका.
मलाच म्हणजे इतके दिवस काय केलं?
हा?
हा, किती दिवस राहते माहेरात?
भांडणं कशाला करायला लागलाय तुम्ही?
आणि तुम्ही किती दिवस राहता घरी?
माझी काही काळजी वाटली का नाही तुला?
आणि माझी काळजी आहे का तुम्हाला?
काय बोलू नको आता, ताबडतोब चल बरं माझ्या पाठीमाग.
हा?
काय राव तुम्ही बोलायला लागलाय? दोन दिवसावर गावची जत्रा आली, तुम्ही लगेच चाललाय होय?
अहो जाऊ द्या पाहुणं.
काय
अहो राहू दोन दिवस.
थांबा थांबा.
ताय अजिबात जायचं नाही, दोन दिवसावर जत्रा आली या, आणि पण जायचं ना अजिबात
हा नाही नाही, बर बर बर.
ए पाहुणं, आई गटुड कसा फिरवताय राव?
तुम्ही. हा हा गावाला उशीर झालाय गडबडीत बघावा म्हणलं असं करून.
तोंडाला लागलं की माझ्या. काय नाही काय नाही, तिला पाठवून द्या. ए चल बरं लवकर.
जाताय काय?
दादा
हा
हा
जाऊ का मग?
जाताय काय?
हा जाते मग.
काय पाहुणा राव लय गडबडीत दिसायला लागला.
हा गडबड आहे पाहुणं, जातो.
जाताय का?
होय होय चल ये.
जावा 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 आपल्या घरी.
मग चला.
हेच आहे वाटतं गाव. आईला बायकोचा वास सुद्धा येईना हो मला. म्हणलं होतं त्या दोघाच्या अगोदर जावावं. गाव कोणीकडे आहे कोणास ठाऊक, गाव तर दिसतंय. मला वाटतं कोण तर माणूस यायला लागला, याला विचारतो म्हणजे खरा तपास लागल. अरे ए राम राम, अरे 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 मामा आता ते हो
जावय जावय का भिताड आहे?
काय झालं
हे काय भेट नाही काय राव?
आता? माझा पाय अडकला हो इकडं.
पाय अडकला का?
हा पाहिलं मामा केवढ्याच्या केवढा झालाय हो.
बरं झालं आला तुम्ही आता. हा होणारच. हा कसं काय बरं आहे?
लग्नात लग्नात लय लहान होता तुम्ही, पेत होता
हो लग्नात काय पेत?
दारू.
हा हा दारू आता दारू सोडलेले.
होय माझं आता बरं आहे, कालपासनं चांगलं चाललंय, पण मला लय गडबड आहे मामा.
हा बरं चाललंय आता. हा चांगलं आहे का? बर बर. नाही दिसा आला, कशासाठी आला काय सांगितलं नाही.
बायको न्यायला.
बायको आता तुम्हाला ध्यान झालं का बायकोचं लग्न केल्यापासून?
हा आता हे बघा शेतकरी माणूस, आता त्या काय तर अडचणी आलेल्याच असते त्या.
हा हो हो बायकोने यायला आला आता आठवडाभर जाऊ नका तुम्ही, आणि तुम्हाला धाडत नाही.
होय. हा
एका आठवडा राहा तुम्ही.
नग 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 हो माझी कापड काय फाटलेली नाही ती.
अहो तुम्हाला कपडे करायचे असं काय करता?
हे बघा मी कापड लिहायला आलो नाही, मी बायको न्यायला आलो.
हा हा पण मी जाऊ देत नाही ना तुम्हाला दोन तीन दिवस.
ए आताच काय करू नका हो का.
असं काय पाहुणं तुम्ही गडबड करू नका.
हा
बेल्याचं बोकार तुमच्यासाठी लावतो. कसं काय
यायला मामा आहे का भेटाड आहे?
मामाला मारते ती का?
हा कुशाल बोकड लावतो.
हा रानात राहताय म्हणून बरं आहे बघा राव. हा
जाऊ द्या बाचान मामा म्हणजे काय लहानपणातलं.
असू द्या, तुम्हाला तरी काय म्हणायचं, तुम्ही गावात कधी नसतात, रानातच असताय, त्याच्यामुळे गावातलं वागणंच येत नाही तुम्हाला.
आता कस मामी बरी आहे का?
हा मामी काय जरा आजारी आहेत आता.
हा अहो मग डॉक्टर कडे न्यायची का नाही?
हा डॉक्टर
म्हणजे दाखवायला आजार.
हा हा डॉक्टर कोण तपासलंय हो?
<laughs> तपासलंय का डॉक्टर कडनं?
हा तपासलंय म्हणा, तपासलंय.
हा डॉक्टरनं तपास बरं आहे ना?
हा जरा आराम आहे.
बायकोला बोलवा, लय गडबड आहे, बैल उसात आहे, ते पाणी वड्याला सोडलंय.
बोलू. वड्याला पाणी असतं.
नको ना, म्हणजे म्हाताऱ्यानं काम सांगितलं होतं, मी ऐकलंच नाही.
राग राग. बर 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 घेतो बोलू सिने.
घ्या.
हा पाणी फिनी प्यालाय का कुठं?
हा तुमच्यात वासना आहे का पाहुण्याला पाणी द्यायची?
अहो म्हणलं घेतलंय का नाही, नाहीतर द्यायला बरं.
घेतलंय की वड्याने येताना पाणीच पिऊन आलतो गावातनं.
बर पोरीला हाक मारतो.
पोरीला कशाला, माझ्या बायकोलाच बोलवा की.
हा बायकोला तो, पण माझी कोण पोरगी नाही तर काय.
हा तुमची तुमची म्हणा की पोरगी, नवरा आलाय तुझा म्हणावं, बोलवा.
हा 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 सांगतो सांगतो.
सणांग आलंय म्हणावं, बोलवा लवकर.
अरे बाबा सांगतो ना. हा हा बाई ये.
आले बाबा,
हा
आले आले.
तिला म्हणाव बायकोच आहे काय?
बायकोच आहे, बोलवतो जरा गडबडीत असेल.
बोल.
काय रे बाबा, काय मला हाका मारतो सारखा सारखा?
हा
काय काम असतंय तुझं?
तुला काय माहित आहे का?
आईला हेच आहे काय की
मला काय माहित असणार?
<laughs> तुझा नवरा आलाय तुला न्यायला.
काय म्हणला?
ओ पाहुण कुठं डवचत आहे?
बायकोच आहे का?
हा ही बायको तुमच्या ओळखीत नाही का आली? हा
तिला म्हणा लवकर जा गावाकड नवऱ्या संग.
हा कुठं? मी सांगतो सांगतो. आणि तू आता असं कर, तुम्ही काय पाहुणं करता, बोलू द्या की आम्हाला.
काय करू?
इकडे या हो, काय अडथळा घालेल चार आठ दिवस राहायचा, नवरा राहणारा नाही म्हणावं.
हा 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 मी सांगतो पद्धतशीर बाई.
हा
ओ पाहुणं ती टिपरू कशाला इकडे फिरवताय?
काय झालं?
मी काय बैल आहे का ती टिपरू डोचवताय? या
म्हणजे मी तुम्हाला इशारा करतोय हो.
इशारा करू नका, मला कळतंय या.
बर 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 आणि
बाई तुम्ही पलीकडे उभा राहा बरं तिकडे.
बर बर
बाई तुला नवरा न्यायला आलाय.
नवरा?
हा हा
ए बाबा, अरे नवरा रे कसला असतो या?
नवरा कसला असतो?
हा
रानबोकेवानी असतोय म्हणावं.
अहो पाहुणं तुम्ही तरी नीट बोला त्याला.
अहो पोरगी नीट बोलते का तुमची?
ओ बाबा,
पोरगी जास्त शिकलेली आहे, तिला काय? हा
नवरा माझा खातो काय?
हा तू
मशानभूमीतली मडी उकरून खातोय म्हणा.
काय उदाय काय पाहुणं बोलता? म्हणजे तिला आणि लग्न झालंय तसं नवरा माहितीच नाही तर तिला काय म्हणता तुम्ही?
काय
बाबा माझा नवरा राहतो रे कुठं?
पुला खातल्या पुला खाली राहतोय म्हणावं रेल्वेच्या.
आप तू विचारूच नको, ती काय नीट पाहुणा
का?
तुमच्या गावात शान कोण आहे का?
बोलतोय. शाना असल्याशिवाय गाव आहे गाव.
तिला सांगा समजावून.
काय म्हणता तुम्ही?
हे बघ तुझा नवरा न्यायला आलाय, तू आपलं कुशाल जा त्यांच्या माग.
बर त्यांच्या बरं काय कळतं का तुला?
हा का
आ वयानं म्हातारा झाला का उन्हानं तू? आ किती दिवसात नवरा माझा आला आणि जा तू कुशाल मला घालवायला लागलाय ना का?
काय झालं काय? हो मग तुझं म्हणणं काय?
आता आम्हाला लय दिवसात नवरा आणलाय म्हणल्यावर तुम्ही आम्हाला कपडे केले पाहिजेत का नको?
हो हा ते बी बरं झालं.
हा
हो पाहुणं तुम्ही डोसू नका,
कपडाच नका काय काढू, बैल उसात आहे ती पाणी वाड्यात सोडले, मला जावं लागतं, माझ्या अंगलट येईल बाजारात.
हा बर. नाही पोरगी बोलते ती बी बरोबर आहे.
ऐका नाही,
तुम्ही आजचे दिवस राहा, बाजारला जातो, तुम्हाला एखादा लांगा आणतो, तुला एखादा धोतर आणतो आणि तुम्हाला हा हा हा
शाना आहे का मामा का गिरणात गावलाय? मला परकर घाला, तिला पॅन्ट शर्ट घाला,
अहो गडबडीने काय करा नाही. अहो लांगा काय तिला काय साडी आणावी लागेल तुम्हाला, धोतर जोडी काय.
तसलं काय नग. ती म्हणावं जा तुझ्या तुझ्या नवऱ्याच्या माग म्हणावं.
काय नवरा ऐकत नाही तुझा, न्यायचंच म्हणतो लगेच.
ऐकत नाही. न्यायचं आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करते म्हणा, खाऊन जाऊया.
नका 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 नाही, डॉक्टरनं पत सांगितले.
पुरणपोळी खाऊन जावा, नसले तर बोकायला लावतो तुम्हाला.
हो पाहुण, आता ढेकळात न ताणू ताणून मारेल.
काप लावतो म्हणजे कापतो असं लावून आणतो लगेच.
नका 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 मला काय नको, बायको माझ्या माग पाठवा पहिले,
नको का? ती काय ऐकत नाही पाहुणा.
ऐकत नाही मग आता तुम्ही जावा, आम्ही दोघ जण जातो निघून.
हा बर जावा, भांडणं तणणं काय करू नका.
जावा मामीला सांगा गेलं म्हणून, जावय बापू.
हा. काय गेलं?
वा, काय समजतं का?
जावाय गेलं जा.
हा
हा हा
काय बोलण्याची पद्धत आहे का नाही तुम्हाला?
जावय गेलं म्हणून सांगू दे की तू, तुला का राग येतोय?
तुम्हाला काय घेणं त्याचं? तुला का राग येतोय?
जाऊ दे पोरे, ती आडमूठ आहे जरा पाहुणा.
जाऊ द्या मामा, तिचं काय मनावर धरू नका, गेलं म्हणून सांगा मामीला.
हा. काय गेलं मग कळतंय मला.
जावय
बाबा किती अडाणी नवरा मला करून दिला, किती येडा आहे हा नवरा.
जाव जाऊ दे, असू दे, येडा आहे असू.
दिसायला येड आहे का मला मजबूत आहे म्हणा.
काय कामाला?
रानामाळ्यातल्या तेव्हा तिला गावात जाऊ दिलंय का?
हा हा नाही जाऊ दिलं, लय शेणा पाहुणा आहे.
हा जावा जावा, सांगा मामी संग लय कळवण करत जाऊ नका.
पुन्हा येऊ नका घरला आता, पुन्हा न्यायला. हा जावा.
अहो तुम्हाला काय घेणं आहे का?
नाही नाही आता
हे सांगू दे, माझा सासरा आहे.
तुम्ही कशाला सांगताय? माझी मी सांगते माझ्या वडिलाला, माझा सासरा आहे म्हणून.
हा माया आहे जावायची. हा हा हो
बाबा तुम्ही काय त्यांच्या नादाला लागू नका, तुम्ही जावा वाड्यामध्ये,
हा
चलू का?
आम्ही जातो.
जावा मामीला.
हा हा या.
बाया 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 मामीला काय मामीला वा
पहिला काय बायको आहे का काय बेताड आहे?
आता वाट दिसली काय घराची माझ्या? होय काय तुम्हाला कळालं नाही का?
आणि तुला कळालं नाही आई बापापाशी किती दिवस राहायचं आणि तुला कळलं नाही?
तुम्हाला कळलं नाही का माझी बायको बाबा सासरवाडीत कशी ठेवावी म्हणून?
नाही मला कळत होत, पण बापानं लय संसार माग लावला.
हा
बर राहायला नको, बैल उसात आणि पाणी वड्यात सोडले.
हा बर बर बर, काय म्हणताय?
चल लवकर.
निघायचं का आताच्या आता?
हा मग कवा दहा पाच वर्षाने ये की.
न पण कारभारी गाव लय लांब आहे का हो आपलं?
हा आता जवळ आहे, डोंगराची खिंड ओलांडली का पुढल्या दरीत गावच.
जवळ डोंगराची खिंड. चला चला.
ये माझ्या मागे.